आणि इथं आता गाडी बंद पडलेली आहे आमची. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा बऱ्याच वर्षानंतर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Sarvesh Shelke या यूट्यूब चॅनलवर. आणि आता आहे नवरात्र उत्सव, तर नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे पहिला दिवस, तर आमच्या घरी आहे घटस्थापना म्हणजे कुलदेवतांची. तर आता आम्ही आलेलो आहे. आता तुम्हाला पहिला आमचे कुलदैवत दाखवतो. आमच्या काकांचीच आहेत. हाय, काय नाश्त्याला? नाश्त्याला सगळ्यांना आता काजू आहेत.
अय्या अय्या, तिकडे स्पेशल बनवतात आपल्याकडे.
इकडं नाश्ता चालू आहे. काय नाश्त्याला?
नाश्त्याला आहे इथं कांदा पोहे, फेमस डिश आहे बघा.
कांदा पोह्यांची आता फोडणी चालू आहे. आमच्या गावातली मराठी शाळा. आता आम्ही देवलात चाललेलो आहोत सर्वजण.
दोघांचे कपाळाला लावून एक, दोन, तीन, चार, पाच. हा? घ्या, हा घ्या हातात, हात लावा त्याला. हे उभं राहा सगळे. हॅलो, येळकोट, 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 येळकोट. लाव दे हात पाच जण. भाऊ, तुझा पाय टाकायचा, पाय टाकायचा, इथं जा, सध्या. घ्या. बसा. येळकोट, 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 येळकोट. हॅलो, हॅलो, शेळके कुटुंब लक्ष द्या. आता एका मिनिटामध्ये आरतीला सुरुवात होणार आहे, तरी सर्वांनी आरतीसाठी उभे राहायचं आहे. रेडी हो ना, रेडी हो ना एकदम? उभे राहिले काय? सुरुवात. या.
येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट! ओम सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची,
देवांची आता पूजा वगैरे झाली, सर्व जेवण. आणि बघा आमची आता श्रवण पाया पडायला आलाय. श्रवण, कसं वाटतंय तुला?
मस्त.
मस्त वाटतंय का? का? तर आता आम्ही चाललेलो आहोत अलिबागला. आमच्या देवांचं सर्व झालेलं आहे जेवण वगैरे. आम्ही आता मी आलोय घरी आणि आता मी मित्रांसोबत चाललो अलिबागला. हे दोघं जण आहेत आणि सागर एक आहे. आता आम्ही चाललो चौघ जण अलिबागला. बघूया आता अलिबागला जाऊन भेटू तुम्हाला. हाय गायस, हाय हाय. आणि इथं आता गाडी बंद पडलेली आहे आमची.
कर कर कर.
सागरने पाडलेली आहे गाडी.
दोन टाइम गाडी बंद पडलेली आहे. एकदा तिकडे पडली आणि आता इथे येऊन सुद्धा पडलेली आहे. पेट्रोल पेट्रोल बघा तुम्ही, आमच्या गाडीचं फुल पेट्रोल आहे.
आणि पेट्रोल
हा गाडीचा ओनर आहे.
ओनर आहे.
शेवटी ओनर कडे गाडी द्यावी लागली आम्हाला.
आणि रस्ता बघू शकता तुम्ही, आम्ही रस्ता मुरुड मुरुड रोहा रस्त्यामध्ये आम्ही मध्ये थांबलेलो आहोत.
गाडी सुद्धा माणसासारखीच आहे, तिला सुद्धा थोडी रेस द्यावी लागते.
हा.
आम्ही 5 मिनिटं तिला रेस देणार आहोत. चलो अलिबाग.
आणि आता आम्ही ज्यूस मागवलेले आहे तिथे बघा.
तर बुवा.
हे रोज रोज फ्लेवरचे दोन,
रोज रोज घे.
तू पण रोज
रोज फ्लेवरचे दोन माणसं आहेत ही.
मी रोज रोज काय रोज.
आणि माझं पायनॅपल, याला सोडा साधा.
मी टी शर्टला मॅचिंग, टी शर्टला मॅचिंग, टी शर्टला मॅचिंग घेतलं. मी आतमध्ये मॅचिंग.
हे कशाला मॅचिंग आहे? हे कशाला मॅचिंग आहे?
तुझ्या टी शर्टला मॅचिंग आहे बा.
आणि हा, हे माझ्या टी शर्टला मॅचिंग आहे.
मी पण माझ्या आला नाही तर सागरच्या पॅन्टीला मॅचिंग घेतो.
तुझा अपोजिट आहे, व्हाईट आणि ब्लॅक येईल.
माझा आत मॅच आहे.
हात मॅच आहे.
मेन बनियन तेवढं क्रॉप पॅन्टला डार्क आहे.
याला याला मॅचिंग घेतलेला आहे.
हराभरा.
हा?
आता आम्ही अलिबाग मध्ये पोहोचल्यावर पण आमची गाडी बंद पडलेली आहे आणि दोघ जण आम्ही उभं आहोत इथे मधीत रस्त्याच्या.
फोर्थ टाइम झालं.
जांभळाची जांभळाची कच्ची घ्यायची.
सागर गेला इकडं.
थांब, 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 धरून ठेव, धरून धरून ठेव, येईल ना. आला का लगेच टाक.
आणि आता आम्ही आलेलो आहोत शॉपिंग करून रसराज मध्ये. हे बघा झेंगाट.
चष्मा घालवला माझा. अरे 1000 रुपयाचा, 1000 रुपयाचा लेन्स कार्डचा चष्मा गेला माझा मोठा.
पण तुला मस्त ऑफर वगैरे भेटला ना कपड्यांवर? काय आता तर बोलला 250च आहे.
100 होता रे.
बुरकट होता, बुरकट झालेला. 250 बोलला ना तो, 250 नाही.
250चा होता तुझा तो चष्मा.
250चा चष्मा गेला आणि 1500ची शॉपिंग केली आमची.
चला आता बघूया आपल्याला सागर आपल्याला ट्रीट देतोय.
आणि ते पण
तेरा आपण स्लो आहे क्या?
रसराज.
नवरा करतात. गायकच पाहिजे.
आता आमचा चीज सँडविच आलेला आहे.
छान दिसतो तो. काय पाहिजे?
चीज सँडविच,
नवरा गायक पाहिजे.
माझी गायकी पण बंद कर, बंद पाडायची.
नाही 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 नाही, बाबाला घरी बसवेल.
बाबालाच घरी बसवले.
आम्हाला हेच पाहिजे मस्तपैकी. आपण
शेव दहीपुरी पण आलेली आहे
हे आमचं तुम्ही घ्या, रडू नका, दोघं रडा बिडा.
आणि त्यांना दिली एक आम्ही. ते आम्हाला सँडविच दिला, आम्ही त्यांना दहीपुरी दिली एक.
आणि हा काय मला खात मी सँडविच खात नाही, खातो.
गळत ना.
फिनिश झालेला आहे.
20 रुपये कमी.
कोण करायचं आम्ही अच्छा 20 कमी घे.
हे बघा त्यांचे डिश बघा.
350 आहेत ना? 50 दे मला.
काय आहेत ना अजून भाई?
350ची टी शर्ट आहे. वाढेल.
350 टी शर्ट, लोगो छापायचा तो वेगळा, तो 30-40 रुपये लोगोचे छापाचे.
टी शर्ट जाईल 400 रुपये. बरोबर.
चाललंय
430 रुपये वगैरे होतील. तुला 400 देणार आम्ही टी शर्ट, समजला ना भाई? सवाल नाही.
इकडे आता यांचा विषय चाललेला आहे टी शर्टींचा.
हा ना भाई, बघ ना, चिंदीगिरी करतोय भाई, चिंदीगिरी.
सागर आता युरोपला चाललाय रविवारी.
आणि 30 रुपयासाठी रडतोय.
प्रथमेश 400.
याचे 400.
इंडियामध्ये आल्यावर थोडस रडायला लागतं. 430 40 होतील.
ठीक आहे, तू तिकडे भेट मग. तू तिकडे भेट आम्हाला, चल युरोपला भेट.
तू युरोपला भेट आम्हाला.
कुठल्या गलीत भेटशील बोल.
ये गली नंबर 420.
भेटले, चल चला.
आजा गली नंबर 420 में.
सागर
बेगीन करा धन्या बेगीन करा, बेगीन करा धन्या बेगीन करा. लाल टोपी धोतर नेसून तुम्ही वराडाला निघा. लाल टोपी धोतर नेसून तुम्ही वराडाला निघा. बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. वटाला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंगवाली, न माई दिसते गोरिंगवाली. वटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंगवाली, न माई दिसते गोरिंगवाली. हे बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. 12 वर्षाचे गवळण दुये, न 12 वर्षाचे गवळण दुये. 12 वर्षाचे गवळण दुये, 12 वर्षाचे गवळण दुये. 17 वर्षाचा वर येल तुला, न 17 वर्षाचा वर येल तुला. बसे मी जाते गो दुबई शहरानी, बसे मी जाते गो दुबई शहरा. उठ माळ्या सांदाला न बैल झुपरे, राठाला न बैल झुपरे, राठाला. उठ माळ्या सांदाला न बैल झुपरे, राठाला न बैल झुपरे, राठाला. बैल झुपरे राठाला न पाणी जाऊन दे, दांडाला न पाणी जाऊन दे, दांडाला. बैल झुपरे राठाला न पाणी जाऊन दे, दांडाला न पाणी जाऊन दे, दांडाला.
पाणी जाऊन दे दांडाला न शेवत्याचे बागेला, न शेवत्याचे बागेला. पाणी जाऊन दे दांडाला न शेवत्याचे बागेला, न शेवत्याचे बागेला. शेवत्याव शेवती येतील ते लीनाबाईचे वराडाला, न लीनाबाईचे वराडाला. शेवत्याव शेवती येतील ते लीनाबाईचे.